अंड्याला नाही कोंबडी बसवायची. आता मम्मी कोंबडी बसवायला लागली पिल्लं काढायला. माहिती आहे का तुला प्रोसेस?
पिल्ल कधी?
पिल्लं 21 दिवसानंतर काढते ना?
21.
21 दिवसानंतर पिल्लं काढणार.
मग आपण 21 दिवस पर्यंत नाही.
नंतर आल्यावर माहिती होईल की किती मोठे झालेत, किती पिल्ले निघालेत, है ना?
लय अंडी बारकी ग.
देशी अंडी तसलीच आहेत. आता सोनकेला तर एकदा आणली होती दादांनी, तर 2 अंड्याचं <laughs> एक अंड, म्हणजे मोठं बॉयलरचं एक अंड्याचं, हे देशी 2 अंडी. किती सगळे मिळून टोटल होते?
हे किती आहे ते? 19 आहे ते, 19 अंडी.
हे सगळं? हां,
19.
21.
19.
19 सगळेच घालते का?
हा.
19 मोठे आहे की कोंबडी?
हो बा. कोंबडी मोठी. हे विचारलंय.
काय म्हणली, किती अंड्या बसवले होते ह्याच्या अगोदर?
ए सुशील,
ए कोंबडी आणू नको रे, <laughs> काम करायला निघाला.
ए सुटाय. नाहीतर काय.
येते आधी मुलकाचं आज जा जा.
नाही.
करत केले का उद्या
नवीन आहे रे पिल. पाठी आणा आतली.
काय?
कशाला?
आतली पाठी.
आतली पाठी आणा.
कुठली?
ती प्लास्टिकचा टप वॉशिंग मशीनवर आहे.
प्लॅस्टिकचं टब मशीनवर ठेवलाय, वॉशिंग मशीनवर तिथे.
कोंबडी कुठं तकट ठेवायची का इथं?
इथंच ठेवायची.
नाही इथं. तिथं पत्रा आहे, लय गारवा आहे.
पुसते का अंडी?
नाही.
मग पदर घेऊन घालायचं
मग
का? पदर घेऊन का बरोबर बसतंय. नवीन टबचं उद्घाटन होतंय.
नवीन टब आहे का?
ही असं म्हणते ती जुनी पद्धत आहे, उरपाटी पदर ठेवला का उरपाटी पाकाची पिल्लं निघते ती.
निघतेत मग तुला पाहिजे का बर?
हा हा, चांगलं असतं एक दोन निघलेलं.
आणि पूर्ण 4 निघाल्यावर
आणि
जास्त जास्त ठेवायचे असतात ना सरक साईडला.
काय नसतं तसं.
<coughs> फुटले काय?
नाही.
आता हे अंड्यावर कोंबडी ठेवायची. कोंबडी आम्ही आणली, एकच कोंबडी आणली. आमच्या अगोदर कोंबड्या जास्त होत्या, पण मध्ये त्या कोंबड्यांना रोग आला. तरी वर्ष झाले ना, वर्ष
हम्म.
आणि एक खाल्ली आणि एक खाल्ली.
होऊन गेलं कोंबड्या नाहीत आता. मग एक कोंबडी विकत आणली आणि आता ह्या अंड्यांवर बसायची. नंतर मग ते पिल्लं काढती, मग ते पिल्लं मोठी होणार, मग हळूहळू कोंबड्यांची संख्या आपल्या वाढणार.
वाढणार. 10 आहे ती ग.
10 आहेत काय? आणि हे पहिले आणले
नाही नाही, 9 आहेत.
9 आहेत ते, 10 कुठले
ह्या अंड्यात पिल्ल असते ते का?
होणार पिल्लं तयार. कोंबडी बसवली की त्याच्यावर, कोंबडी
काय?
आता ह्याच्यात तयार
बसवली की पिल्लं तयार होणार रे.
अच्छा, म्हणजे ह्याच्यात आता ते काय म्हणतात त्याला?
हिट कोंबडीच्या उष्णतेने पिल्लं तयार होते ते ना.
हा.
5, 10, 14 आणि 5 19.
20.
बरोबर अंडे झाले की 19.
21, 22, 23.
संचित कोंबड्या आणणार आहे ना?
नाही.
<laughs> एवढा चालाय चला की ना म्हटलं आणायचं ना. हा.
आपण भरले ग.
आबाळ नाही ते हे झाले. हळूहळू पकड, लांब सरक, घाबरते कोंबडी. हलवू नको, हलवू नकोस, हलवू नकोस. ते कोंबड्या कशा ओरडायला लागले तिला तिच्या आवाजाने. काय बघ, कोंबडा कसा आलाय पळत. ए कोंबडा कसा आलाय पळत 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 पळत. ते कोंबडा कसा आलाय पळत. नवीन कोंबडी आहे ना, त्यामुळे ती म्हणत असेल आमची अप्सरा आली.
अप्सरा नाही.
अप्सरा नाही, आपण काय रे काय नाव ठेवलेलं आहे? सुंदरी नाव ठेवले कोंबडीचं.
सुंदरी, सुंदरी आली.
सुंदरी नाव ठेवलंय.
बसली का ती?
आता बसती का बघणार की आपण तर मम्मी आता बनवायला लागली आमची फिश ग्रेव्ही बनवते. तर सगळ्यात पहिलं इथं फिशला स्वच्छ धुवून घेतलंय, त्याला हळद मीठ लावून ठेवले. आता तेल गरम करून त्याच्यामध्ये तळून घ्यायला लागले. आणि इथं कांदा टोमॅटो छान तेलात भाजून त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकून त्याचं छान कसलंच पाणी न घालता त्याचं वाटण तयार केलंय. आणि तळून तळते. नवीन पद्धतीचे करणार आहे फिश. हा.
फक्त पप्पाला, पप्पा बाबा खात नाहीत आपल्या दोघी.
आमच्या दोघींसाठीच करायला लावले. पप्पाने बाबा नको म्हटले. संचित तर खात नाही, त्यामुळे संचित तर जेवण आमचे झाले. ऑमलेट चपाती खाऊन बसलाय संचित. आणि बाहेर अजून उजेड आहे आणि जवळपास आता किती 7 वाजून गेले असते.
7 वाजून गेले.
ते बघा हे ग्रेव्हीमध्ये टाकायला फिश तळून घेतले, पलीकडं खाण्यासाठीच तळले. आणि तर तेल गरम करून जे ग्रेव्ही मसाला केला तर तो मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून त्याच्यामध्ये चटणी, थोडासा मसाला, हळद आणि मीठ घालून छान तेल सुटायला लागले बघा. आणि ह्याचे मी शॉर्ट व्हिडिओ टाकलाय, त्यामुळं शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही फिश करी बघू शकता कशी बनवली ती. आता तसं पण माझं सांगून झाले थोडंसं. आता त्याच्यात पाणी घालून ते फिश टाकायचं.
हे टाक.
ते फिश टाकायचं
आणि हे फक्त
आणि ते फक्त खाण्यासाठी. संचित खायतोय तसं थोडंसं.
संचय.
किती छान तेल सुटले बघ. आणि ग्रेव्ही करणार आहे, रस्सा नाही जास्त करायचा.
बघा, एवढी थोडीशी अशी ग्रेव्ही केली, त्याच्यामध्ये ते तळलेले इथले फिश सगळे घातले आणि आता कमी गॅसवर उकळी येऊ द्यायची.
वरण कोथिंबीर थोडीशी टाकायची.
वरून कोथिंबीर थोडीशी टाकायची आणि मस्त आपली फिश करी तयार. पप्पाला वाटत असेल आता खायला पाहिजे होते थोडे.
भातासंग भातासंग, भाताबरोबर किंवा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी बरोबर.
तांदळाच्या भाकरी बरोबर पण छान लागते.
अगोदर नाव काढलं असतं तर बरं झालं असतं.
केली असते तांदळाची भाकरी ना, असू द्या आता. आपलं सगळं तसंच असतं.
तर हे आपलं
थोडंसं तेल. तांदळाच्या भाकरीबरोबरच जास्त करून ही भाकरी.
अगोदर म्हणले असतेस तर बनवले असते तांदळाची भाकरी, पण आता काय
आता भाकरी करून बसलो आपण. नेक्स्ट टाइम त्याला एवढं काय, का पहिल्यांदाच आपण काय शेवटचंच खायला लागलोय.
<laughs>
हा, किती छान तरी आली बघ.
जवळ.
दोन हे का मस्त अशी तरी कशी दिसते. हा, छान दिसते ना.
हो.
नको ग, नको.
हा.
ये संजय, फिश आणि भात चारते तुला. छान ग्रेव्ही बनवली. ये की.
ते कांदा.
डोळा.
डोळा पण आहे बघ, डोळा इथं आहे. आणि इथं हे बघ, हे तळलेले पण फिश आहेत.
मग त्याला चाकून काढ.
ये चारू.
डोळा दे.
काय डोळा दे. डोळा कसा खाणार येड्यावाने?
खाणार. चायनीज लोक खात असतील.
होय, हे तुझं ऑमलेट आहे. ये पटकन जेवायला.
चायनीज लोक खात असतील.